समाजातील इतरांशी तुलना करताना बरेच जण आपल्या ऐपतीपेक्षा जास्त खर्च करतात. अशा लोकांनी हा व्हिडिओ अवश्य बघावा. बरेच लोक हम भी कुछ कम नहीं या ऐटीत फक्त दिखाव्यासाठी ऐपत नसताना खर्च करतात. यासाठी ते कर्ज उचलतात. तुम्ही पैसे कर्जाऊ घेतले असतील तर एक वेळ अशी येऊ शकते की बँक किंवा फायनान्स कंपन्या तुमच्या मागे लागतील व पैसे परत देण्यासाठी तुमच्यावर दबाव आणतील. अशावेळी तुमच्यावर अशी परिस्थिती येऊ शकते की दिखावा केल्यामुळे तुमची इज्जत वाढली आहे असे तुम्हाला वाटते, ती तर सोडाच, पण मुळात असलेली इज्जतही शिल्लक राहणार नाही. दुसरे म्हणजे बरेच जण दुसऱ्यांचे पाहून आपल्या मुलांना महागड्या शाळेत पाठवतात व महागडी फी भरतात. पण एवढ्यानेच थांबत नाही, तर शाळेतील इतर मुलांच्या स्टँडर्डमध्ये आपला मुलगा टिकावा म्हणून आणखी खर्च करतात व सारखे कर्ज उचलत राहतात. त्यामुळे त्यांची बरीचशी मिळकत कर्ज फेडण्यासाठी वापरली जाते व गुंतवणुकीसाठी त्यांच्याकडे पैसेच उरत नाही. याचा सरळ अर्थ असा होतो की त्यांची परिस्थिती कधीही सुधरू शकत नाही. शहाणपणा यातच आहे की आपल्या उत्पन्नातून गुंतवणुकीसाठी आधी पैसा जमा केला पाहिजे व राहिलेल्या पैशातून आपली गरज भागवली पाहिजे. अशाने तुमची गुंतवणूक हळूहळू वाढत जाईल व एक दिवस असा येईल की तुम्हाला कर्ज घेण्याची गरजच पडणार नाही. एक लक्षात ठेवावे, आपली आर्थिक उन्नती मुख्यत्वे दोन गोष्टींवर अवलंबून असते, कमावणे आणि अपव्यय टाळणे. म्हणजे पैसा कमवा पण वाया पण घालवू नका. म्हणून आर्थिक जाणकारांनी महत्त्वाचा सल्ला दिलेला आहे की तुमच्या ऐपतीनुसार जीवनशैली अंगीकारली पाहिजे, अन्यथा तुमची वाट लागायला वेळ लागणार नाही.